नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता lagnanantr hoilch prem या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय. या प्रोमोमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पार्थ आणि काव्या मोबाईलमधील व्हिडिओ बघत असतात आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांना तोच माणूस दिसतो ज्याने त्या रात्री काव्यावरती हल्ला केला होता. तो आता वेगळ्या वेशात येऊ शकतो असं पार्थ म्हणतो. मागच्या वेळेस त्याने जे आहे तुमच्यावर हल्ला केला, पण यावेळेस तो जीवावर, माझ्यावर किंवा नंदिनीवर सुद्धा हल्ला करू शकतो. आता हे बोलणं पार्थचं ऐकून काव्याला मोठा धक्का बसतो आणि ती खूप घाबरते. तिकडे नंदिनी ही आनंद निवासला निघालेली असते आणि रस्त्यावरती उभी राहून ती रिक्षाला हात करत असते. अ पण तो जो असतो तो दीपक, नंदिनी रिक्षाच्या चालकाच्या वेशात असलेल्या दीपकला म्हणते, आनंद निवासला चलता का? तर दीपक म्हणतो की आनंद निवासला का, चालल. दीपक म्हणतो की हो. नंदिनी त्या रिक्षामध्ये बसते आणि दीपक रिक्षा सुरू करतो. आता दीपक नंदिनीला काही इजार करणार का? एकटी नंदिनी त्याच्यासोबत आहे, आता काय घडणार हे सगळं आपल्याला कळणार आहे. पण मित्रांनो, आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता वन मंथ अॅनिव्हर्सरी असते यांची आणि त्यामध्ये आता काव्या खूप मोठा तमाशा करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि तो तमाशा बघून घरचे देखील खूप चिडताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का? तुम्ही ही मालिका पाहता का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.